बाहेर जेवायला. थांबा, कुठे चालली? मी खाली गेली होती कारण हे आलं होतं, तर यांनी सामान आणून दिलं आहे, जेवण बनवून ठेवलं आहे. या जेवा म्हटलं तर म्हटलं माघारी येतं. अरे फुटल फुटल अंडी फुटतील. पर्सन आणलंय, अंडी आणली ती. आता गरमी सुरू आहे म्हटल्यानंतर काही ना काय असणारच आहे. लस्सी आणली, लस्सी, मँगो लस्सी. कोण पण आणला, ही सोनूसाठी आणलं असणार आहे. रात्री कपडे साबण आणायला लावला होता एक, तर भांड्याचं साबण घेऊन आलं. तीन आणलं ते एक सोडून, आणि कपड्याचं आणला नाही. आता मला तर आधीच पिऊ वाटले, पण हे यांची वाट बघावी लागणार आहे मला. एवढं सगळं आणलं आहे, अजून येताना अजून काय काय घेऊन येतील. तर चला आता याला फ्रीजमध्ये ठेवून घेते. लाईट आहे का नाही पर्यंत बघते, कारण आज मंगळवार आहे, लाईट नसती. आहे आहे आहे. घरी आवरून झालं आहे सगळं माझं, सगळे कामं आवरते, सगळी म्हणजे सगळी. सोनूला मग अशी शाळेत जायच्या तिला खायला दिलं होतं, तर मस्त झालं आहे. तर चला आता जेवणार होते, मला जेवायचं होतं आणि माझा चेहरा तुम्हाला दाखवते एक मिनटं. उठल्या, किती घाम आलाय. उठल्या मॅडम, झोपत ना, गरम झाले. चल तोंड धुवा ते, उठ, चल खायला देते. उठ जा, तोंड धुण्याचं पण म्हणजे झोप जाईल. नाही गेले तुझी झोप? कसलं झालंय केस तोंड? काय लाईव्ह तू झोपायच्या आधीच कट झाली की काय? झोपतच तुला कळते का? का उठती बघ, केस आणि तोंड कट झाले. उठ, चला आता घेते मी स्वयंपाक करायला. जेवण झोपलं तिला, मी झोपवलं. हे उठ लवकर, मग खायला देते. चल हां जा मग हात धुण्या जा. म्हटलं होतं की ते दुपारी येणार आहे, पण ती काय आलंच नाही. तर थोडं राहिलं थोडं राहिलं आहे म्हणून असं आता पाक 5:30 वाजल्या, 6 वाजले, आता 6 वाजून 7 मिनटं झाली ती. तर आज दिवसभर उपाशीच राहिलं. तर मी स्वयंपाक बनवून ठेवलं तसंच. आता स्वयंपाक बनवायची गरज नाही आहे. आता काय फक्त अंडीच बनवावी लागणार आहे ती, बाकी दुसरं काय बनवायचं नाही आहे. सकाळचं केलेलं हाय तसं सगळं पडलेलं आहे. तर चला आता सोनूला ना, ती म्हणते मला कुल्फी दे, तर तिला देते मी. झोपायच्या आधी नव्हती दिली, तर आता देते मी तिला. धुतलं का हात? म्हटलं होतं ते आल्यानंतर मग खायचं. खुश झाली, खुश.
आता आम्ही पितो, या तुम्ही पण सगळे. टाईम नाही आता 6 वाजता प्यायचा, पण त्यांची वाट बघितलं असं म्हणजे कसं सगळे असल्यानंतर ना भारी वाटतं. पण ते काय आलंच नाही, त्यांची वाट बघत बसली तरी पण. हात धुतलंय, मलाच दिसतंय मला थांब जरा. मला वाटलं चांगलं लागलं बरं का, पण मला काय नाही लागलं. मी त्यातलं एक घोट पिऊन बघितला तर माझं मी ठेवते माघारी, ते आल्यानंतर न पितील त्यांची. ते मला तर काय पसंत नाही पडलं.
परत नाही झोपायचं.
मला काय पसंत नाही पडलं.
झोपायचं.
स्टिंग संपली. तू सांग, चांगलं लागते का? लागते. तिला काही पण द्या, थंड गोड काही पण द्या, ती कधी म्हणतच नाही. पिझ्झाला तेवढी म्हणली होती की खराब लागतंय म्हणून, आणि ते खरंच नाही चांगला लागला मला. दादा चला आता मी ते यायच्या आधी आपली करून ठेवते, म्हणजे आल्यानंतर ना लवकर जेवायला. जर माणसाला जर पोटात अन्न नसेल ना तर त्याची चिडचिड होती, उगाच माझ्यावर राग नको निघाल, त्यासाठी आधी सावधान राहते मी. आणि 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 मला तुम्ही सारखे कमेंट विचारता की तू केस वाढवायसाठी काय करतेस काय नाही आणि कापतेस सारखी, तर हो मी महिन्याला केस कापत असते, खोटं नाही सांगत. आणि एवढे एवढे म्हणलं तर मी कापतच असते महिन्याला. मी ह्याच्या आधी पण सांगितलं आहे. आणि माझ्या केसाला वाढ आहे आणि सोनाची पण केसाला वाढ आहे, तिचे पण महिन्याला कट करावीच लागते ती केस, लय वाढते ते. पातळ आहे ती, मी म्हणत नाही दाट आहे ती म्हणून, पातळच आहे ती, पण कापावी लागते ती. आणि मला मोठी केस आवडते पण कधी कधी सांभाळायला, ही एवढीशी तरी सांभाळायला नको वाटते ते, जास्त मोठे तरी काय करणार आहे. तर मी त्याच्यावर सांगेन मी काय काय लावते काय काय नाही लावत, त्याच्यावर एक ब्लॉग बनवल मी. ह्याच्यामध्ये नाही सांगत, ते सगळं मिक्स नको करायला तुम्ही, मग अर्ध बघता अर्ध बघत नाही, मग जे मेन गोष्ट आहे ते राहून जाते, नको तेच बघत बसता. तर आता साहेब आलेले आहेत.
पप्पा बाहेर आलेले बघा. पप्पा बाहेर गेलेले बघा. बघा ना. ये, मी केलंय. येस.
धरा.
मम्मीने काहीच नाही. आ, माझी
ते आता कपडे धुवून टाक. बरं.
येतील तिकडे टाका, मध्ये टाकू नका, घाण सगळे करू नका, पायाला चिकटून येतं. माझी चप्पल कुठं आली या? पप्पाने आणले असणार. हं? आता वाजले 8:15 आणि आमचा स्वयंपाक बनवून झालाय, पण स्वयंपाक बनवून उपयोगच नाही. डबल थोडंसं मी म्हणलेलं की नाही सकाळ शिल्लक आहे, तर ना अजून थोडं बनवलं मी, तर ते ते पण शिल्लक राहणार आहे, कारण हे निघालं तर जेवायला ह्यांच्या ते कामावरचं मित्र आहे त्यांच्या तिकडे काहीतरी यात्रा आहे बनपुरीला, तिकडे निघालं तर. आणि ही मागं लागली आहे, शर्ट खाली कर, ही मागं लागली मला यायचं आहे म्हणून. तर तिला जत्रा म्हणल्यानंतर ना असं वाटायला लागलं पाळणं बिळणं असं काय असतं का, तसली जत्रा पण आहे आणि खायची पण जत्रा आहे. जिकडे जाईल तिकडे नादावलीच असती. मग मम्मी पशी कोण आहे का?
तर ह्यांची चालली तयारी.
झालं का? दिसतंय ना.
दिसतंय दिसतंय. बघा बरं आता तोंड कसं चांगलं दिसतंय.
दिसत नाही.
नाही दिसत. तर चला आता आम्ही घेतो जेवून आणि यांची वाट बघत बसतो लाईव्हला येऊन.
मला तर आता
लवकर जावा आणि लवकर या. चल आहे का इथं? नाही आहे, पिशवी तिकडेच असेल. बाळा पाटी उचल बाळा.
मागा मागा राहिलं
उघडाच आहे दरवाजा.
असं की आवाज येतो.
हा, आता कशाला तुम्ही निघाला आणि कशाला उघडा? आता आम्ही फॅन लावणार.
दरवाजा उघडून ठेवू नको.
कुठला? तुम्ही असतोपर्यंत त्याला काय होतंय?
काय करायचं? दरवाजा तुम्ही उघड मारणार.
डोळं कसलं दिसतं तर मांजरासारखं.
Kajal लावलंय इथं. गप, शांत बसून.
<laughs> काय लावलंय?
Kajal.
Kajal लावलंय पप्पानं. गावलं का?
दिसतंय का जायला?
डोळं तसंच आहे तर पुसा की.
तुझ्या.
चल जेवूया आपण.
उशिरा जेवायचं.
उशिरा नका. किती वाजतील हो तुम्हाला यायला?
काय माहित, आता 8 वाजले त्या.
8:15 झाले ते जास्तपर्यंत 8:30 होतेल्या.
हम्म.
खास तोपर्यंत 9 वाजतेला, येस तोपर्यंत 10 वाजतेला.
मग आता काय करायचं?
<laughs> पहिल्यांदाच निघालं तर बाहेर जेवायला.
हम्म.
थांबा, कुठं चालली? ए कुठं चालली?
कुठं चालली पोरी? मग मार खाचलंय.
ये वर चल.
जाऊ.
यात्रा म्हणजे तसली नाही बाळा.
चॉकलेट चोरून चोरून.
असं नाही बाळा, तसली यात्रा नाही आहे.
पोरे.
आपल्या गावची यात्रा आहे की तसली, मग तिकडं आपण जायचं.
हा.
चला सोड, जावा की तुम्ही.
मार खाशील बरं का. एक तर माघारी येणार आहे, मी दुकानात बसलोय.
जावा. गाडी चावी घेतली का मेन गोष्ट? चला चला, गेलं. मी दरवाजा लावून घेते मग बस. <laughs> पळ की मग. <laughs> रुसायचं लय येतं. एका साईडला ठेवू. लाईट बंद नाही केलं वाटतं पप्पानं. गेलं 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 गेलं.
तुझ्या खाल्लेला.
गेलं. चला. बघा आता घेतो आम्ही जेवण. बघा इथं बॉबा वगैरे तळल्या होत्या, अंड्याचं कालवण बनवलं होतं, सगळं काय केलेलं. पण त्यांची इच्छा नव्हती बरं का जायची, असं नाही की आता दोन माणसाला जेवायचं इतक्या लांब जायची गरज आहे का. त्यांची पण इच्छा नाहीत, कारण त्यांना असं पंक्तीत पोटच भरत नाही त्यांचं, त्यामुळे ते कुठं जात नाही. तर गावात जरी यात्रा असली ना किंवा गावात जरी काय कार्यक्रम असो काय असो, ते कधीच जात नाही. ते घरात असेल तरच, असं बाहेर जात नाही. तर पण तो मित्र रागाला आला असता, ते म्हणजे त्याचं आल्यापासून 2-3 वेळा फोन आलेलं, मग तरी पण हे नाही नाही म्हणतो तर सोबत कोण नव्हतं, मग मामांना घेऊन गेलं ते. चला मॅडम आणि आम्ही घेतो जेवण आणि थोड्या वेळा लावला ते व्हिडिओ घेतच आता एंड करते मी. आज जास्त काही नव्हतं व्हिडिओमध्ये, लय गरम होते. चला सगळं बंद करून गेलं तर जाताना, आणि आमची काळजी लय त्यांना, ते ते पुढं चालत बाहेर, आम्ही घरातच असणार आहे. ते आमची काळजी करतात, दरवाजा उघडं ठेवू नको, हे उघडं ठेवू नको, ते उघडं ठेवू नको.